हा तर मित्रांनो, पुन्हा एकदा पाहू शकता, आज आपण आलेलो बैल बाजारामध्ये. आजच्या आठवडी बाजार आहे बैल बाजार देव्हाडा. हा सुप्रसिद्ध आपल्या महाराष्ट्रातील आणि भंडारा जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध मोठा बैल बाजार आहे. तर हा मार्केट आता रोसात आलेला आहे. आज तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये कास्तकारांच्या पुष्कळशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या जोड्या आणि सुंदर आणि चांगल्या देखण्या जोड्या तुम्ही या मार्केटमध्ये खरेदी आणि विक्री करू शकता मित्रांनो. तर चला, तुम्हाला बैलांची लाईव्ह अपडेट दाखवतो आम्ही. त्यांचे रेट आणि त्यांच्या कामकाजीचे जे कास्तकारीच्या कामाचे कसे ते विचारत आहोत. चला, आपण भाऊला आता एक जोडी आहे सुंदरशी आहे. तर पाहू शकता, सुंदर एक देखणी जोडी आहे, मस्त व्हाईट शुभ्र कलरमध्ये, काळ्या शिंगामध्ये. हे आपले भाऊ आहेत.
हो, पण काय काय पैसा तर लाव.
तर चला, विचारू यांना रेट वगैरे कसे काय आहे. तर भाऊ, का किंमत आहे जोडीची?
1.25 लाख.
तुमची आहे का?
हा.
1.25 लाख रुपये.
हा.
दात किती झाली याची?
झाली सेलदात आहे.
सेलकर आहेत का? पाहू शकता मित्रांनो, सेलकरमध्ये आहे जोडी आहे आणि याची किंमत 1.25 लाख म्हणत आहेत. तर चालवून दाखवतात, पाहू शकता.
और वही जोड़ी का मीडिया में कितना बोलू?
चालू घुमा थोडासा. पाहू शकता, सुंदर अशी जोडी आहे. कामाची कशी आहे?
दोन्ही रुपया.
दोन्ही 2 रुपये आहेत का? तर मित्रांनो, ज्यांना कुणाला ही जोडी जर हवी असेल मित्रांनो, तर हे भाऊ आहेत. तुमचं नाव सांगून द्या.
उमेश्वर हरिश्चंद्र रामगाले.
भूमेश्वर हरिचंद रांगडाले, गाव हा मराठोला ना?
मराठोला कौलेवाडा तिलोरा. हा.
त्याच्यामध्ये काही कमी जास्त?
काहीच नाही.
काहीच कमी जास्त नाही.
हा, कमी कसा करू?
कस्टमर जसं आला त्याच्या हिशोबानं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, भाऊसोबत तुम्ही बोलणे करू शकता. मी यांचा मोबाईल नंबर इथे व्हिडिओमध्ये घेतो, सांगून द्या नंबर तुमचा, फोन नंबर.
9527 9098 27.
9527 9098 27 हा यांचा नंबर आहे मित्रांनो. जर तुम्हाला यांची जोडी आवडली असेल आणि जर तुम्हाला यांचे व्हिडिओ वगैरे जे कास्तकारीच्या कामाचे मागवायचे असेल मित्रांनो, तर यांच्या नंबरवरती फोन करून तुम्ही मागवू शकता. चला, आणखी दुसरी जोडी दाखवतो तुम्हाला. पहा मित्रांनो, आणखी एक जोडी तुम्हाला दाखवतो. हे काकाची जोडी आहे. काय रेट आहे काकाजीच्या? कोणाची आहे? हे भाऊची आहे का? रेट वगैरे काय सांगितलं असतील ना तुम्हाला, कितीपर्यंत द्यायची? भाऊ, तुमची जोडी आहे? काय किंमत आहे हिची? 95 आहे का? पाहू शकता.
खूप सुंदर सुंदर जोड्या आज मार्केटमध्ये आल्या आहेत मित्रांनो, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त या मार्केटची व्हिजिट करा. हा देव्हाडा बैल बाजार पाहू शकता, खूप लंब्या कदकाठीचे बैल, त्यांची रोलिंग पाहू शकता मित्रांनो. तर हे भाऊची जोडी आहे, यांच्या मी नाव वगैरे इथं घेतो. नाव सांगून द्या भाऊ तुमच्या.
बन्सीलाल करताळे, रोहा.
बन्सीलाल करताळे, रोहा. रोह्याचे आपले हे हो का? करताळे काकाजी हो का? हो, हे तर भाऊ तर ओळखी दिसून राहिले. किंमत किती म्हणले? 95.
95,000.
कमी जास्त होऊन जातील ना? कितीपर्यंत? 60-70 पर्यंत
85.
आखरी का हो, त्याच्यामध्ये होते, गिरायक आल्यावर होऊ शकते ना.
नाही नाही, फायनल फायनल 85.
तर मित्रांनो, तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला ज्या रेटमध्ये जर हे जोडी वगैरे पडते तर हे भाऊ आहेत, त्यांचा नंबर मी ते घेतो, नंबर सांगून द्या.
9518 99 2176.
9518 99 2176 हा यांचा नंबर आहे आणि हे यांची जोडी आहे, याच्यामध्ये कन्सेशन होऊ शकते. कामाची कशी काय, कोणती कोणती धावण कामाची गॅरंटी सेल करत ना?
फुल दोनों दूर.
घुमवून टाका थोडासा. हा, मग त्यांच्याकडून करून देतो. तर हा यांचा नंबर आहे आणि यांच्याकडे दावा आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. आणखी फिरवून टाका, तिकडे फिरवा थोडासा. पाहू शकता मित्रांनो, लंब्या कतकाटीचे बैल आहेत हे.
खेती बिना अनाज नहीं, नौकरी बिना पगार नहीं और स्त्री बिना संसार नहीं. बगैर गुरु के ज्ञान नहीं मिलता है. चाहे बच्चे के पास में ज्ञान.
चला, आणखी यांच्या दावणीतल्या मी तुम्हाला आणखी दुसऱ्या जोड्या दाखवतो मित्रांनो. अशा सुंदर सुंदर जोड्या आज मार्केटमध्ये आलेल्या आहेत. आणखी कोणत्या भाऊ दावणीच्या जोड्या? हे आहेत का? हे एक जोडी आहे का?
85,000.
हे ना? तर पाहू शकता मित्रांनो, हे एक जोडी आहे यांचीच, भाऊची जोडी आहे, करताळे भाऊची, जे आपल्या रुयाचे आहेत, ज्यांच्याकडे बैलांचा खूप व्यापार आहे, बैलांच्या मशीनचा व्यापार त्यांच्याकडे, करताळे काकाजीकडे. तर या जोडीची किंमत किती? 85. कमी जास्त हा? होऊन जातील ना? कमी जास्त होऊन जातील म्हणतात या जोडीमध्ये पण. हे बी झाले सेल करा. कामाची गॅरंटी, कामाची दोन्ही धुरे गॅरंटी ना?
हा चार दात दोन दूर गॅरंटी.
दोन्ही धुऱ्याची गॅरंटी मिळतात भाऊ. आणि यांचा नंबर मी इथे या जोडीसाठी आणि या जोडीसाठी पण दिलेला आहे. आणखी यांची एक दावण आहे, आणखी दोन इकडे बैल बांधलेले आहेत.
हा चार दात गोरा आहे, दोन दूर पॅक.
हा का? दाखवून दे थोडासा, दात दाखवून दे. पाहू शकता, हा आणखी एक यांचा गोरा आहे, मस्त चांगला जोरदार क्वालिटीमध्ये आणि फक्त 4 दाते झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो. याची किंमत सिंगलमध्ये आहे का?
65,000.
65. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या जातीचा आहे, जातवान मस्त. हा पण उच्च क्वालिटीमध्ये आहे आणि याची किंमत फक्त 65,000 रुपये मिळतात. त्याच्यामध्ये बी कमी जास्त होऊ शकते. तरी किती? 40
60,000. 60,000.
50
65,000ला
60 65 पर्यंत करून म्हणतात भाऊ. तरी बाकीच्या बोलण्यात तुम्ही यांच्यासोबत करू शकता. आणखी हा पण आहे ना, तो त्याच्या किंमत याची याची पण 35 आहे का?
हा, याची 35,000.
हे थोडासा दोन्ही फिरवून दाखवून दे ना, घेऊन जा थोडासा असं साईडला. याची किती मला भाऊ? 35,000. पाहू शकता, 35,000 रुपया सिंगल गोऱ्याची बैलाची किंमत म्हणत आहे. आणि हा काळावाला तो पण आपलाच आहे.
तो दोन दात.
पाहू शकता मित्रांनो. तर या दावणीचे बैल आणि तुम्हाला याचे दाखवलेलं आहे मित्रांनो, हे तुम्ही या भाऊसोबत करताळे बसत बोलणं करू शकता. यांचा नंबर मी दिला, आणखी एकदा सांगून दे नंबर.
9518 9921 76 76.
9518 9921 76 हा यांचा नंबर आहे. मी आणखी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये घालून देईन मित्रांनो. तर पाहू शकता, आणखी तुम्हाला दाखवतो. हा गोरा गोराच आहे का? कितीच्या याची? 55. जात आपली देशीच आहे ना मुलगी? आणि मागे नागोरीच्या बैल होते ना काकाकडे, आहे का घरी? पाहू शकता मित्रांनो, यांच्याकडे नागोरी जातीचे पण मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं होतं बैल. हा पाहू शकता, हा पण गोरा
हाँ बड़ा भाई, वो किसी को दर्द है तो देखो आ जाओ, देखो शर्माना नहीं।
काळ्या कलरमध्ये मस्त एक गोरा आहे.
जिनको देखो ये, अरे ऐसे
याची किंमत किती म्हणला?
55,000.
टोकले दुख रहा हो तो लगा लो यार।
55,000 ना? याची किंमत 55,000 रुपये म्हणलेला आहे. हे दोन्ही
ऐसा
40,000ला फायनल होऊन जाईल.
40 फायनल, 40,000 रुपये फायनल म्हणतात भाऊ यांची किंमत.
आता है बहुत
पाहू शकता तुम्ही.
देखो उनको, अरे लगाना फ्री है, आ जाओ देखो, सोचा विचारी नहीं करना ये सोच में आप क्या करें, अरे आ जाओ लगा लो यार बड़े भाई।
दाताला चार दात, चार दात आहे म्हणत आहेत. फिरवून टाकून, फिरवून टाक भाऊ, इकडे घे इकडे.
भाई ये दर्द में देखो बहुत अच्छी चीज है, देखो
पाहू शकता गोरा मस्त जानदार आणि फुर्तीला गोळा आहे मित्रांनो.
तो एक ही कुराड़े में झाड़
जर तुम्हाला आवडला असेल तर हे करताळे भाऊ आहेत, यांचा नंबर इथे दिलेला, तुम्ही यांच्यासोबत बाकीचे बोलणे करू शकता मित्रांनो.
नागोरीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता आपल्याला.
जर नागोरी हे जे जात आहे तुम्हाला जर पाहिजे असेल मित्रांनो, तर हे करताळे भाऊ आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही बोलणे करू शकता आणि यांच्याकडून तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो. तर हा आजचा मार्केट देव्हाडा बैल बाजार पाहू शकता खूप जोरात आहे. आणि आणखी हा वाढता मार्केट हा आपल्या महाराष्ट्रामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध मार्केट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिजिट करून या मार्केटचे जे अपडेट आहेत किंवा
वाली है देखो।
विक्री खरेदी आहे तुम्ही करू शकता मित्रांनो. हा रस्त्यावरतीच लागणारा मार्केट आहे, पाहू शकता वैनगंगा नदीच्या काठावर. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करून व्हिडिओ आवडल्यानंतर एक लाईक जरूर करा मित्रांनो. आणि या मार्केटची व्हिजिट अवश्य करा, जिथून तुम्हाला चांगल्या चांगल्या जोड्या कमी किमतीमध्ये मिळतील मित्रांनो. चला आणखी तुम्हाला समोरची अपडेट दाखवतो. तर आणखी पाहू शकता मित्रांनो आजच्या मार्केटची लाईव्ह अपडेट. हा मार्केट जो लागतो महाराष्ट्रामध्ये भंडारा जिल्हा, तुमसर मोहाडी तालुका, वैनगंगा नदीच्या काठावर. तर मार्केट पाहू शकता आज खूप सुंदर भरलेला आहे. आणखी हा मार्केट समोर येणाऱ्या दिवसामध्ये खूप वाढत चाललेला आहे. आणि इथं खूप सुंदरशा जोड्या कमी किमतीमध्ये आणि मस्त मस्त जोड्या तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील मित्रांनो. तर या मार्केटची जास्तीत जास्त व्हिजिट करा आणि इथून बैल खरेदी विक्रीच्या जे व्यवस्था आहे तुम्ही करू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो आणखी एक दावण आहे खूप सुंदरशी हुल साहेबांची, पाहू शकता. तर चला विचारूया यांच्या रेट आणि त्यांची दात वगैरे किती झाले म्हणून. सो म्हणजे सिंगल सिंगल आता जोडीमध्ये आहेत पूर्ण?
हा सिंगल आहे.
हा सिंगल आहे का? पाहू शकता मित्रांनो, सिंगलमध्ये आहे. का किंमत आहे याची?
30,000 देवाचे.
30,000 पक्का का कमी जास्त? याची किंमत 30,000 रुपये म्हणतात भाऊ. लाल खैऱ्यामध्ये आहे. दात झालेला आहे? सहा झालेला आहे. कामाच्या कास्तकारीच्या जुतीच्या कामाच्या.
हा जुपिटर 1 लाख रुपये.
आणि हा दोघी जोडीचे जास्त नाही होतील 1 लाख जोडीच्या हिशोबाने.
सध्या 49च्या मागून आली याचे.
49 का? हो, तर म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा 19-20 आणखी होऊन जाईल.
हां, होऊन जाते.
हो का? पाहू शकता मित्रांनो, या जोडीची किंमत नाही बोलत तर तुम्हाला 60 ते 70पर्यंत येऊन जाईल. आणि कास्तकार जसे आपले किसान बंधू हे तर आपले रेट तर सांगतातच, पण तुम्हाला ज्या रेटच्या हिशोबाने जर पडते तर तुम्ही यांच्या नंबर वगैरे मी इथे देतो, तुम्ही यांना आपल्या हिशोबाने मागू शकता. आणि जे कास्तकाराच्या कामाचे व्हिडिओ वगैरे आहेत खेती किसानाचे, ते त्यांच्यानुसार तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर हे कमी जास्त होऊन जाईल, सेलकरमध्ये जे आहेत हे पण. चला आणखी दाखवतो, याचे सांगून द्या.
याचे 65,000 द्यावे.
65,000 कन्सेशन होऊन जाईल. हो, प्रत्येक प्रत्येक जोड्यामध्ये हे भाऊ आहेत, तुम्ही पाहू शकता.
85,000.
यांची पूर्ण दावण आहे. याचे 65,000 रुपये म्हणत आहेत, पाहू शकता. आणि हे पूर्ण सेलकर आहेत ना, पूर्ण पूर्ण सेलकरमध्ये आहेत.
हा सिंगल. हो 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 नाही, ते सहा सात आठ.
हे 6 आहेत का? आणि हे सेलकर आहेत ना, हा 6 दाती पाहू शकता.
हे सेल करा.
याची सिंगलमध्ये किती?
35.
35,000 रुपयाची सिंगल म्हणत आहेत. आणि हे हिचे हा
यांचे 85,000.
85,000 म्हणतात, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. आता कसं आहे, इतक्या मोठ्या मार्केटमध्ये आपण प्रत्येकाच्या 6-7 झाले आहेत, हे आपण जोड्यांचे रेट कमी नाही करू शकत मित्रांनो.
सहा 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 सात आठ आहे.
हे जे सांगतात तुम्ही त्यांच्या हिशोबाने जर फोन नंबर आहे तुम्ही त्यांच्यासोबत बाकी बोलणे करू शकता. आणि ते दुसऱ्यांचे आहेत का? इथपर्यंत आहेत ना आपले 1 2 3 4 5 6 7 8, हे 8 बैलांची यांची दावण आहे मित्रांनो. जर या दावणीमधले तुम्हाला जे बैल जे आहेत आवडले असतील मित्रांनो, तर हे भाऊ आहेत, यांचा नंबर मी इथे घेतो, यांच्या ॲड्रेस आणि नंबर नाव सांगून द्या तुमचं.
यादवराव चिंतामणी.
यादवराव चिंतामणजी हुड, गाव सिहोरा, हा बागुली परसवाडा, सिहोरा परसवाडा.
परसवाडा, परसवाडा. नाही नाही, शिवरा परसवाडा.
तर मी यांचा नंबर घेतो, सांगून द्या नंबर.
74 98
74 98 36 89 84 हा यांचा नंबर आहे.
36 89 84.
हे 8-9 बैलांची दावण आहे मित्रांनो. यांच्याकडे आणखी पुष्कळ अशा जोड्या अवेलेबल असतात. जर तुम्हाला जर आवडले असतील तर मित्रांनो यांच्यासोबत केव्हाही कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझ्यापर्यंत न येता यांच्यासोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्या जोड्या खरेदी विक्री करू शकता आणि तुमच्या मार्जिनच्या हिशोबाने यांच्यासोबत बोलणं करू शकता मित्रांनो. तर चला आणखी तुम्हाला दुसऱ्या जोड्या दाखवतो मित्रांनो. व्हिडिओमध्ये असेच आपला प्रेम आणि सपोर्ट असू द्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक आठवड्याची आपण लाईव्ह अपडेट दाखवू शकतो. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. तर चला आणखी दुसरी जोडी दाखवतो तुम्हाला. ह्या मार्केटचे प्रेसिडेंट आहेत, प्रेसिडेंट चेअरमॅन जे या देव्हाडा मार्केटला चालवतात. भाऊ, चिठ्ठी वगैरे किती रुपये घेता तुम्ही?
1.5 रुपये शेकडा, 1.5 रुपये शेकडा.
1.5 रुपये शेकडा. पाहू शकता मार्केटचे खूप वेगवेगळे डाले बरोबर इथे बैल जोड्या येतात मित्रांनो. हा आपल्या देव्हाडा मार्केट आहे, जे भाऊ वगैरे चालवतात आपले, पाहू शकता. तर या मार्केटची पूर्ण अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घालून देईन मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर चॅनलवरती नेहमी आपण आपला प्रेम आणि सपोर्ट असू द्या. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये.